धन्य धन्य शिवाजी शूर हो, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर, केले जर जर बाजूनी प्राण दृष्ट मुगला, बाजूनी प्राण दृष्ट मुगला, घडवला स्वराज्याचा इतिहास जी,
घडवला स्वराज्याचा इतिहास राजी, घडवला स्वराज्याचा इतिहास राजी.
टाळ टाळ टाळ्या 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 वाजल्या पाहिजे. हा, ज्याला या भारतात राहण्याचा स्वाभिमान आहे, जो या भारतातला आहे, भारतीयांचा आहे, जो या मातीतला मराठी माणूस आहे दादा, त्याने टाळी वाजवली पाहिजे. अरे आपण राजाचे मावळे आहोत दादा, या मातीत जन्माला आलेले पुत्र आहोत आपण, या मातीचे पुत्र आहोत, या महाराष्ट्रातली माणसे आहे आपण. आपली माती ही साधी साधी नाही. अरे मर्द मावळ्यांच्या रक्ताने लाल झालेल्या मातीतली माणसं आहोत आपण. ऐका, कोणा कोणा उपकार केले माझ्या तुकोबारायांनी, ज्याने आम्हाला स्वाभिमान शिकवला, ज्याने हे स्वराज्य म्हणजे काय करून दिलं, ज्याने दारातली तुळस, घरातली माय, देवळाचा कळस सुरक्षित ठेवला, तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. अशा राजाचं चरित्र सांगतोय, हृदयामध्ये भरून आलं पाहिजे. सगळ्यांनी मनापासून टाळ्या वाजवल्या पाहिजेत. जी बाहेर बसली त्यांनी एकदा राजासाठी टाळ्या वाजवा. अरे ज्या राजामुळे आज आपण हिंदू म्हणून घेतो, नाहीतर या आर्यन महाराजाला इथं कीर्तन करण्यासाठी त्याची परमिशन घ्यावी लागली असती. हुजूर आपला हुकूम आहे तो हमसा कीर्तन करे. त्या बाबांनी, त्या औरंग्यानी जर आपल्याला परमिशन दिली असती ना, तर इथं आपण कीर्तन केलं असतं. अरे काय जगला हो माझा राजा. अरे दुश्मनाने सांगावं, ए खुदा तेरा नेक बंदा आज तेरे पास आ रहा है, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना. एवढं प्रेम माझ्या राजावर सुद्धा दुश्मनांनी केलं. असा राजा, ज्या राजाने कधी आपल्या दरबारामध्ये स्त्री नाचून दिली नाही, तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी राजा. अरे काय आपण वागतो? अरे ज्या राजाच्या जयंतीला आपण काय ठेवतो? डीजे ठेवतो. अरे जरा कळा ना, अरे सांगा ना. अरे मुस्लिम धर्मामध्ये मस्जिदच्या ला डीजे लावला जात नाही, ख्रिश्चन धर्मामध्ये डीजे लावला जात नाही. अरे ज्या राजाने आपल्याला बाई नाचवायची नाही हे शिकवलं, ज्याच्या दरबारात आयुष्यात बाई नाचली नाही, त्या राजापुढे आपण आज बाया नाचवतो. ही शोकांकिता आहे दादा, जरा सुधरा. अरे कोण होता माझा राजा? कोण होता माझा राजा? कसा जगला माझा राजा? एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे साठ रोजी छत्रपती शिवाजी राजा जन्माला आला, तो राजमाता जिजाऊंच्या पोटी. जिजाऊंच्या विचाराने माझा राजा इथं जन्माला आला आणि शिवनेरी गडावर माझा राजा जन्माला आला. टाळ
एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी
इथे राजा
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
वा वा वा,
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
टाळ टाळ टाळ्या. हे ऐका तुकोबारायांचं उदाहरण. राजा जन्माला आला, काही दिवसांनी मध्ये पुण्यामध्ये माझे छत्रपती शिवाजी महाराज आहेत. जिजाऊ मातेने सांगितलं, राजा लोह गावामध्ये तुकोबारायांचं कीर्तन आहे बरं का, कीर्तनाला जा. कीर्तनाला माझा राजा गेलाय. अवघे दहा पंधरा मावळे सोबत आहेत. कीर्तनात माझा राजा बसलाय. राजा कीर्तनात खाली मांडी घालून बसलाय. आज आपली माणसं कीर्तनाला कट्ट्यांवर बसतात. ऐका काय होतं, कट्ट्यावर बसतात. राजा कुठं बसला? कीर्तनात खाली बसला. कीर्तनात बसण्याची जागा आपल्याला कळली पाहिजे म्हणून बोललो बरं का. कुठं कसं बसावं, कसं वागावं, कसं बोलावं हे माणसाला कळलं पाहिजे. राजा तुकोबारायांच्या कीर्तनात आहेत. समजलं औरंग्याला, अरे व शिवाजी राजा बैठा है तुकोबाराय के कीर्तन में. सांगितलं, फरमान काढलं, जिंदा या मुर्दा जो शिवा को लाएगा उसको मेरी आधी दौलत दी जाएगी. अर्धी दौलत देणार. टाळ पकवाज हा वाजू द्या. अरे या मातीतली माणसं वाजलाच पाहिजे टाळ पकवाज. या मातीमध्ये जन्माला आलो. सांगितलं औरंग्याला, त्या छत्रपती शिवाजी महाराजांना पकडून आणा औरंग्यानी. आता मंदिराला वेढा दिलाय. राजा आतमध्ये कीर्तन करतायत दादा. राजा कीर्तनाला बसलेत दादा. आता काय होणार? तुकोबारायांना खबर कळली. तुकोबाराय सांगतात, राजा अरे तो देव बसलाय ना मंदिरात, त्याला काळजी आहे. आम्ही कीर्तन जरी सांगत असलो ना, ते देवाचं सांगतोय, तो देव तुम्हाला काही करून देणार नाही. कारण आज आम्ही सुखाने नांदतोय ना ते तुमच्यामुळे. देवळातला देव कोणामुळे सुरक्षित असेल ना तो तुमच्यामुळे, पण तुमच्या केसाला काही होणार नाही. अरे भजन सुरू केलं, विठ्ठल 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 भजन होऊ लागलं. अरे माझ्या भगवंतानी चमत्कार केला. तुकोबारायांचा शब्द भगवंतानी पडून दिला नाही. तुकोबाराय कीर्तन ऐकतायत, राजे कीर्तन ऐकतायत. राजे कीर्तन ऐकता ऐकता प्रसंग असा घडला, राजा आतमध्ये बसलेत आणि असंख्य छत्रपती शिवाजी महाराजांचे भैरूपी त्या मंदिराच्या बाहेर निघाले. कुठनं आले, कसे आले, कोणास ठाऊक, भगवंतानी कृपा केली. सगळे ते असणारे औरंग्याचे सैनिक म्हणू लागले, ओ देखो शिवा भागा, ओ देखो शिवा भागा, ओ देखो शिवा भागा. अरे सगळे मावळे त्याच्या माग माग. पण माझा राजा काय करतोय? कीर्तन करतोय. म्हणून सगळ्यांनी जोरात घोषणा द्या, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज,
महाराज की जय.
जय
धर्मवीर संभाजी महाराज,
जय.
जय
राजमाता जिजाऊ राणी साहेबांचा हा विठ्ठल विठ्ठल.
जय. विठ्ठला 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 विठ्ठल पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
बोला पुंडलिक.
विठ्ठला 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 विठ्ठला.
बरं काय तर अशा राजाचे आपण मावळे. आजकाल दादा ओमकार दादा आज ट्रेंड आलाय बरं का, शिवजयंती आली की लगेच स्टेटस पाडलं, राज आम्ही तुमचे मावळे. अरे ये मावळ्या, अरे तू मावळा नाही रे डोमकावळा. काय मावळा कसा असावा राजा? काय ते तुमचे विजयी सोहळे, काय ते तुमचे मावळे. आताचा मावळा खातो गुटखा आणि मावा, अरे फक्त म्हणतो आमची सभा. आताची तरुणाई रात्रंदिवस व्यसनात बुडते, अरे बाजी फुलाजी येसाजी दिसावे पुन्हा एकदा. म्हणून वाटतं ओ राज जन्माला यावं तुम्ही पुन्हा एकदा, जन्माला यावं तुम्ही पुन्हा एकदा. म्हणून राजाने जन्माला यावं. आजकालची परिस्थिती बिघडली, लोक नुसते मावळा मावळा म्हणतात, पण मावळा नाही. मावळा कसा असावा एक उदाहरण देत असतो. एका मावळ्याचे दोन्ही हात एका युद्धात गेले. अरे राजाने मावळ्याला पाहायला गेलाय, राजा मावळ्याला पाहतो, पाहता क्षणी मावळा ढसा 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 रडू लागतो. राजे विचारतात, ए काय रा, अरे काय शपथ घेतलेली स्वराज्यात येताना? अरे मेलो तरी बहात्तर पण स्वराज्यासाठी मरेल असा म्हणणारा आज तू रडतोय. ओ राज, ओ राज, ओ राज, अरे हात गेला म्हणून रडणाऱ्यातला मी नाही ब राज, हात गेला म्हणून रडणाऱ्यातला मी नाही व राज. अहो माझा राजा या गरीबाचा कैवारी, स्वराज्याचा धनी, माझा मायबाप राजा छत्रपती शिवाजी राजा आज जन माझ्या घरी आलाय आणि त्याला मुजरा करायला मला हात नाही राज, मला हात नाही राज, मला हात नाही राज. त्या राजाचे उपकार आपण फेडले पाहिजेत. अरे त्या राजाचं जाऊ द्या, आपण देवाचे उपकार तरी हे करतो का? देवाचे सुद्धा असंख्य उपकार आपल्यावर, खूप उपकार आहेत, अत्यंत खूप उपकार आहेत. दादा एक म्हातारी हॉस्पिटलमध्ये गेली, हॉस्पिटलला तिच्या हृदयाचं काय करायचं होतं, ऑपरेशन करायचं होतं. काय करायचं होतं? ऑपरेशन करायचं होतं. अशा प्रसंगी डॉक्टरने तीन लाख रुपये खर्च सांगितला. ऑपरेशन झालं आणि ती आजी त्या ठिकाणी डॉक्टरकडे गेली. डॉक्टरने पावती दिली तर त्यावर चार लाख किंमत होती. आधी सांगितलेली किती? तीन लाख. त्या आजी ढसा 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 रडू लागली. डॉक्टर म्हणतात, आजीबाई जास्त बिल झालं म्हणून रडता का? आजीबाई म्हणते, दादा नाहीतर मी भरू का? डॉक्टर म्हणतो, दा, दादा ऐक की बाळा, चार काय पाच लाख आले असते तरी माझ्या पोरांनी मला बिल पाठवलं असतं. मग हे लाख रुपये कशाचे जास्त झाले? काही नाही, ऑपरेशन करताना काही तांत्रिक अडचण आली म्हणून तुमचं हृदय मी काय केलं, त्या असणाऱ्या काचेच्या पेटीमध्ये ठेवलं, त्याचे एक लाख जास्त पडले. आणि म्हातारी आता जास्तच रडू लागली. अरे ऐक ना दादा, अरे एक तास तू ते असणारं हृदय काचेच्या पेटीत ठेवलं, त्याचं एक लाख कर्ज झालं. अरे एवढ्या दिवस त्या भगवंताने मला सांभाळलं, तुझं काय कर्ज र माझ्या जाऊ झालं असं. असं वागावं.